तुम्ही मोदी साहेबांचा इंटरव्ह्यू बघितला का नाही मला माहित नाही, पण त्या इंटरव्ह्यू मध्ये एक तर मोदी साहेब कधी टीव्ही समोर येतात का हो? असं बोलायला येत नाही, फोटो काढायला येतात, थोडं हसण्यासाठी येतात, मध्ये जर एखादं कुणी आलं त्याला ढकलण्यासाठी येतात. पण त्यांना काय आवडतं तर त्यांना फोटो आवडतात, त्यांना त्यांचे चांगले चांगले व्हिडिओ निघालेले आवडतात. आणि मग अशा परिस्थितीमध्ये पहिल्यांदा मोदी साहेबांनी काल काय केलं असेल माहिती? एका मराठी चॅनलला दिल्लीला बोलवलं आणि त्या मराठी चॅनल समोर जात त्यांनी बरंच काय ते बोलून गेले. पण ते चॅनलला जेव्हा दिल्लीला त्यांनी बोलवलं, याच्यावर एक गोष्ट सिद्ध झाली की मोदी साहेब असू द्या नाही तर ही दिल्लीतली जे लोक आहेत ना, ते आपल्या ढाण्या वाघाला म्हणजे आदरणीय पवार साहेबांना हे घाबरलेले आहेत, घाबरलेले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जेव्हा केव्हा तुम्ही येता तेव्हा तुम्हाला काय करावं लागतं तर पवार साहेबांवर बोलावंच लागतं. अजून कोणावर तुम्ही बोलणार? जे जे कोणी इकडे होते ते तुम्ही तिकडे घेऊन गेले. कालच्या इंटरव्ह्यू मध्ये ते काय बोलले की पवार साहेबांना त्यांचं कुटुंबच जपता येत नाही तर महाराष्ट्राला कसे जपणार? अहो मोदी साहेब, तुमच्या तोंडून ही भाषा नाही तर कुटुंबाबद्दलचे चार शब्द लोकांना पटतील का हो? तुमचं लग्न झालं, लग्न झाल्यानंतर तुम्ही काही महिन्यातच तुमच्या पत्नीला सोडलं आणि अशी तुमची प्रवृत्ती असेल तर तुम्हाला कुटुंब काय हे कसं कळणार मोदी साहेब? आणि मी जसं बोललो, पवार कुटुंब फक्त पवार साहेबांचं कुटुंब नाही तर या महाराष्ट्रामध्ये राहणारा प्रत्येक शेतकरी, प्रत्येक माता भगिनी, प्रत्येक कष्टकरी, प्रत्येक युवा, प्रत्येक बालक, प्रत्येक वडीलधारी, प्रत्येक स्वाभिमानी नागरिक हे पवार साहेबांचं कुटुंब आहे. आणि गेल्या साठ वर्षामध्ये पवार साहेबांनी काय केलं तर याच कुटुंबाला सांभाळलेलं आहे. का सांभाळू शकते? कारण का तुम्ही साहेबांना काय दिलं तर प्रेम दिलं, तुम्ही मत दिलं आणि पवार साहेबांना त्या स्थानापर्यंत पोहोचवण्यामध्ये जेवढं पवार साहेबांचं कष्ट जबाबदार आहेत तेवढं तुम्ही सुद्धा सर्वजण जबाबदार आहात असं या ठिकाणी मला सांगायचंय. त्यामुळे हे काही बोलतील याच्याकडे लक्ष देऊन चालणार नाही.